चौऱ्याऐंशी बंदरात हा जंजिरा, अठरा टोपेकराचे उराव शिवलंका अजिंक्य जागा निर्माण केला. सिंधुदुर्ग जंजिरा जगी आसमानी तारा जैसे मंदिराचे मंडन, श्री तुलसी वृंदावन राज्यास भूषणप्रद अलंकार चतुर्दश महारत्नापैकीच पंधरावे रत्न महाराजांस प्राप्त झाले. सह्याद्रीतील राजगड, तोरणा, सिंहगड आणि प्रतापगड यांच्या साक्षीने छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा पाया मजबूत केलाच होता, पण स्वराज्य वाढवण्यासाठी महाराजांचा अश्वमेध चौफेर दौडू लागला. त्यावेळी समृद्ध कोकण किनारपट्टीने महाराजांचं मन ओढून घेतलं. स्वतःचा आरमार उभा करण्यासाठी गरज होती एका जलदुर्गाची आणि त्याचवेळी महाराजांचं मन गुंतलं मालवणजवळच्या या कुर्टे बेटावर. अथांग दर्यावर ताबा ठेवायला ह्याच्यासारखी जागा नाही हे महाराजांच्या बुद्धीने ओळखलं आणि भारतीय नौदलाचा जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख करून देणारी सिंधुदुर्ग नावाची शिवलंका वसली. सिंधुदुर्ग बांधण्यासाठी अजून एक कारण सुद्धा होतं, ते म्हणजे बेटाच्या भोवती असणारे आडवे तिडवे छुपे खडक. खडकामुळे दुर्गाभोवती तीन कोसांपर्यंत मोठ्या नौका येणं अशक्यच होतं. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट साली मालवण किनाऱ्यावरील मोर्याचा धोंडा या गणेश चंद्रसूर्य शिवलिंग कोरलेल्या दगडाची पूजा करून व समुद्राला श्रीफळ अर्पण करून महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याचा मुहूर्त चिरा बसवला होता. आणि सुमारे तीन वर्षांनी जवळपास एक कोटी होन खर्च करून एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्ट साली महाराजांच्या मावळ्यांच्या मदतीने वैभवशाली शिवलंका सिंधुदुर्गचं काम पूर्ण केलं. महाराजांनी जवळपास तीनशे पन्नास वर्षापूर्वी वसवलेलं वैभव बघता बघता कधी आपण या जलदुर्गाच्या महाद्वारात येऊन पोचतो याचं भानच राहत नाही. महाद्वारातून प्रवेश करताना लक्षात येते, मुख्य प्रवेशद्वारावरती प्रत्यक्ष हल्ला न होण्यासाठी वळवलेला आणि वरतून बुरुजावरतून गनिमावरती हल्ला करायला सोपं व्हावं म्हणून केलेला नागमोडी असा अडचणीचा गोमुखी पद्धतीचा मार्ग. द्वारात प्रवेश करताना दक्षिणमुखी हनुमानाचं दर्शन घेऊन आपण प्रवेश करतो वायरी भूतनाथ गावाच्या हद्दीमध्ये. प्रवेशद्वारातून आत येऊन दिसतात भव्य अशा देवड्या म्हणजेच पहारेकऱ्यांच्या खोल्या आणि इतिहासाची खूण दाखवणारी मोडकळीस आलेली तोफ. ह्या मालवणच्या सिंधुदुर्गाभोवती महाराजांनी बांधलेले पदमगड, राजकोट, सर्जेकोट हे उपकोट सिंधुदुर्गाची साथ देत अजूनही दिमाखात उभे आहेत.
पुढे जरीमरी देवीचं दर्शन घेऊन आपला प्रवेश होतो महाराजांचा सहवास लाभलेल्या दुर्गावरती. इथे कोकणाचं वैभव असणाऱ्या नारळाची झाडं दिसतात आणि त्यांच्याच मध्ये दिसतो अजूनपर्यंत एकही चिरा न हललेला पावसाळी तलाव. पुढेच दिसतं शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र छत्रपती राजाराम महाराजांनी बांधलेलं शिवराजेश्वर मंदिर. गाभाऱ्यात महाराजांची काळ्या पाषाणातली रेखीव मूर्ती आणि महाराजांच्या वापरातल्या मराठा मुठीच्या तलवारीकडे बघायचं आणि नकळत आपला माथा महाराजांसमोर टेकतोय याचा दैवी अनुभव घ्यायचा आणि परत आपल्या मार्गाला निघायचं. आकाशात चंद्रसूर्य असेपर्यंत गड सोडू नका हा शिवरायांचा आदेश अंतिम मानून गडावरती आजही पुजारी व इतर मानकऱ्यांची दहा ते पंधरा घरे दिसतात. पुढं गडकऱ्यांच्या घरांसमोरून गेलं की येतं चारही बाजूंनी खाऱ्या पाण्याने वेढलेल्या बेटावरती गोड्या पाण्याचा चमत्कार दाखवणारं आणि मंदिरात विहीर असल्याचा एक आगळावेगळा अनुभव देणारं महादेवाचं मंदिर. मंदिराच्या बाजूलाच दिसतात त्या म्हणजे हा दुर्ग बांधण्यासाठी महाराजांनी सर्वात पहिली जी गोष्ट लक्षात घेतली होती त्या ह्या गोड्या पाण्याच्या विहिरी. ह्या दुर्गाला वैभव आणि समृद्धी आणणाऱ्या ह्या गोड्या पाण्याच्या विहिरींची नावं नक्कीच सुंदर वाटतात. ती म्हणजे दहीबाव, दूधबाव आणि साखरबाव. विहिरींच्या पुढेच दिसतो तो आगळा वेगळा निशाणकाठी बुरुज किंवा दर्या बुरुज. बुरुजाचं वैशिष्ट्य म्हणजे हा बुरुज तटाच्या सलग साखळीत नाही. इथून संपूर्ण किल्ल्याच्या परिसरावर लक्ष ठेवलं जात असे आणि समुद्राला एक आपलेपणाची जाणीव करून देणारी भगवी निशाणीची काठी इथंच लावली जात असेल, म्हणून बुरुजाचं नाव निशाणकाठी बुरुज असेल ही भावना मनात नक्कीच येऊन जाते. निशाणकाठी बुरुजाच्या बाजूलाच पिवळ्या दगडांमधून वर चढलं की अजून छोटा तटबंदीच्या साखळीत नसलेला बुरुज लागतो. आणि पुढं बुरुजावरतून खाली उतरले की दिसतं ते किल्ल्यावरच्या आगळीवेगळ्या रचना म्हणजेच पहारेकऱ्यांसाठी तटबंदीमध्ये बांधलेली सुमारे चाळीस शौचकूपे आणि त्याच्यापैकीच हे एक. ह्याची रचना वळवून अशी केली आहे की खाजगीपणा पण राहावा आणि गडावरती घाण पण राहू नये.
पुढे आपल्याला पायऱ्या घेऊन जातात चार किलोमीटरच्या परिघात पसरलेल्या सिंधुदुर्गच्या तटबंदीवरती. एक सुंदर गोष्ट म्हणजे संपूर्ण गड तटबंदीच्या माथ्यावरून चालत सुद्धा फिरता येतो. सिंधुदुर्गाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर जवळपास पस्तीस फुटाची उंची असणारी आणि दहा फुटाची रुंदी असणारी पायात शिशवतून मजबूत केलेली तटबंदी गडाला अभेद्य करून टाकते. या दुर्गावरती जवळपास बेचाळीस बुरुज आहेत. इतके बुरुज असण्याचं कारण म्हणजे सिंधुदुर्गाचा असणारा घेरा आणि समुद्रातून चौफेर दिशेने आलेल्या गनिमावरती तोफांचा मारा करण्यासाठी प्रत्येक दिशा वापरात येण्यासाठी असे बुरुज बांधले गेलेत. तीनशे पन्नास वर्ष समुद्राच्या लाटांचा मारा खाऊन सुद्धा दिमाखात उभा असलेला सिंधुदुर्गाची रचना बघताना लक्षात येतं ते गोविंद विश्वनाथ प्रभू आणि हिरोजी इंदलकर या अनुभवी स्थापत्य विशारदांनी गडाच्या प्रत्येक कामात ओतून दिलेली श्रद्धा, निष्ठा आणि अनुभव. ज्या दिवशी महाराजांनी चौऱ्याऐंशी बंदरी ऐसा जागा दुसरा नाही, इथे बंदरी नूतन जंजिरा वसवावा अशी आज्ञा केली, त्या दिवसापासून हिरोजी इंदुलकरसारख्या जाणत्या नेतृत्वाखाली सुमारे पाचशे पाथरवट, दोनशे लोहार, शंभर गोवेकर पोर्तुगीज कारागीर आणि तीन हजार मजूर सलग तीन वर्षे कुरटे बेटावरती रमले आणि हा अजिंक्य सिंधुदुर्ग निर्माण केला. सिंधुदुर्गाचं बांधकाम चालू असताना शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत अडकले होते, पण महाराजांचं मन सिंधुदुर्गात अडकलं होतं. महाराजांनी इंदुलकरांना पत्र लिहिलं, आमचं मन सिंधुदुर्गावरती गुंतलं आहे जाणावे. संपूर्ण काम व्यवस्थित करा. माणसे नवीन आहेत त्यांना सांभाळून घ्या आणि प्रत्येकाचा उपयोग करून घ्या. पाया भरपूर रुंद घ्या. खाली कातळ असला तरी दोन्ही बाजूला दोन हात सोडून तटबंदीची इमारत घेता येईल इतकी रुंदी घ्या. तट कुठे रुंद तर कुठे अरुंद घ्यावा लागतो. अनुकूल वाटेल त्याप्रमाणे करावे. पायामध्ये ओतण्यासाठी शिशे पाठवण्याची व्यवस्था केली आहे. नीट पाहून मोजून माल ताब्यात घ्या. टोपीकार साहूकार लबाड जात असते. डोळ्यातलं काजळ चोरून नेतील, कळून पण देणार नाही. परत येऊन कामाचा रोज मागतील, सावध राहा. गडावरती गोड पाणी भरपूर आहे. टाक्या बांधून त्यात वाळू साठवा. गोड्या पाण्यात खारी वाळू साठवून ठेवा. दोन चारदा भिजू दे म्हणजे वाळूचा खारेपणा निघून जाईल. मग ती गोड्या पाण्याच्या विहिरीमध्ये टाका.
घाटावरून चुनखडी पाठवून दिलीये, तपासून घ्या, मिसळ नसेल याची काळजी घ्या आणि उत्तम किंमत देत जावा, पैशाचा विचार करू नका. ह्या पत्रावरून महाराजांना दुर्ग उभारणी आणि त्यासाठी झटणाऱ्या माणसाची किती काळजी होती याची एक कल्पना येऊन जाते. सिंधुदुर्गाच्या तटबंदीवर आदळणाऱ्या लाटा बघितल्या की वाटतं कितीही अतिक्रमण झालं तरी तीनशे पन्नास वर्ष मजबूत राहिलेला सिंधुदुर्ग महाराजांनी दिलेल्या स्वराज्यासारखा आहे. आणि समुद्र बघितलं की वाटतं महाराजांनी आपल्यासाठी जे स्वराज्य निर्माण केलं ते असंच समुद्रासारखं न संपणारं अथांग आहे. पुढं तटबंदीवरून चालत राहिलं की ध्वज लावण्यासाठी केलेली व्यवस्था जागोजागी दिसत राहते. रेखीव जंग्या, चर्या, फांजा, मोरजंग्या, बुरुज, तटबंदी गडाच्या सौंदर्यात भर टाकतच राहतात. बेचाळ बुरुज असलेल्या सिंधुदुर्गावरती तटावरती वर खाली करण्यासाठी जवळपास पंचेचाळीस जिने ठेवलेले दिसतात. असंच वर चढून गेलं की मुख्य प्रवेशद्वाराच्या महाद्वारावरती नगारखाना इमारत दिसते. महाराज प्रवेश करताना इथूनच नौबत जडत आणि वरतीच दिसते ती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात आयुष्य सुखकर केलेली भगवी निशाणी. नगारखान्यापासून तटबंदीवरून थोडं पुढं आलं की दोन घुमटं दिसतात, एक गडाच्या तटावर तर एक तटाच्या खाली. आणि जवळजवळ जात राहिलं की अंगावर शहारा यायला सुरू होतो. या घुमट्यामध्ये दिसतात ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे. पर्यटकांनी हात लावून पुसट करून टाकलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठस्यांना पुरातत्व विभागाने दार लावून सुरक्षित केले असले तरी एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे गडावरती पावित्र्य राखणारे आपण महाराजांच्या हातापायाचे ठसे समोर असले असते तर आपण सुद्धा या पवित्र ठस्यांना हात लावल्यापासून स्वतःला नक्कीच रोखू शकलो नसतो. सिंधुदुर्गाचं काम चालू असताना चुन्याच्या ओल्या गिलाव्यावर महाराजांच्या डाव्या पायाचा आणि उजव्या हाताचा ठसा उमटला. गवंड्याने थापी न फिरवता ठसे तसेच ठेवले. पुढे छत्रपती संभाजी महाराज दुसरे यांची पत्नी महाराणी जिजाबाई यांनी सतराशे त्रेसष्टमध्ये सिंधुदुर्गाचे शिलेदार यसाजी शिंदे यांना लिहिलेले एक पत्र दिसतं, ज्यामध्ये तीर्थरूप कैलासवासी महाराज राजश्री छत्रपती यांचे ठसे गची व कोनाडा करून बांधून राखावे, पूजा व नैवेद्य करत राहावा अशी आज्ञा पत्रातून केलेली दिसते.
चला तर मग आजचा आपला प्रवास इथपर्यंतचाच होता. संध्याकाळ झाल्यामुळं गड बघण्यासाठी जास्त वेळ देता न आल्याची एक खंत मनात राहून जाते. पुन्हा आलो की गडाचा सहवास जास्त वेळ घ्यायचा आणि सिंधुदुर्ग वरतून कसा दिसतो याचा सर्व गडप्रेमींना अनुभव द्यायचा हे मनाशी ठरवून परतीचा प्रवास सुरू केला. आम्ही आमच्या दृष्टीतून दाखवलेला आणि सांगितलेला सिंधुदुर्ग तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी अपेक्षा करतो. तुमचं प्रेम नक्कीच आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैभवात डोकावण्याचं सामर्थ्य देत राहील. व्हिडिओच्या शेवटी सिंधुदुर्गापर्यंतचा प्रवास आणि व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये किल्ल्याची सर्व माहिती मेन्शन केली आहे, ती नक्कीच बघावी. चला तर मग छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.